कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
पाळी पंढरीनाथ लळा त्यांचा. संतांची आपण जर कधी सेवा केली, संतांनी जर कधी आपल्याला हाताला धरलं महाराज, तर भगवान परमात्म्याला कृपा करावीच लागते. इच्छा नसली तरी कृपा करावी लागते. हो सांगू तुम्हाला महाराज, बिभीषणावर रामप्रभूंची कृपा करण्याची अजिबात इच्छा नव्हती. कारण बिभीषण वैर्याचा भाऊ होता ना. वैरत्व म्हणजे किती मोठं वैरत्व, त्याने का रामप्रभूचे पैसे थोडे चोरले होते, मग पत्नी चोरली होती, बायको चोरली होती. एवढा मोठा शत्रू रावण, दिनेश महाराज, एवढा मोठा शत्रू रावण आहे का नाही? त्या रावणाचा लहान भाऊ बिभीषण शरण आला रामप्रभूंना. ज्यावेळेस शरण आला, रामप्रभू विचारता हनुमंताला, हनुमान वो कौन है अपने दरबार है? वही तो है भगवान जिसका नाम आपने सुना होगा, रावण का छोटा भाई विभीषण. अच्छा, विभीषण नाम है. जी प्रभु. रात दिन लंका में तुम्हारा नाम चिंतन करता है और लंका में सीता माँ का तलाश करने के लिए प्रभु जी उन्होंने ही मदद की थी हमें, तो मैं क्या करूं हनुमान, उनका स्वीकार करो प्रभु जी. स्वीकार करो म्हटल्यानंतर पिंपरीकर किती स्वीकार करावा रामप्रभूंनी. पहिल्याच भेटीत रामप्रभूंनी बिभीषणाला राजतिलक केला बरं. रावण जिवंत असतानाच हनुमान तर उभेच राहिले. प्रभूजी एवढा स्वीकार नव्हता म्हटला हो तुम्हाला, तुम्ही तर पार त्याला लंका दान दिली, अजून तर रावण जिवंत आहे. आणि समजा रात्रभरात जर का रावणाचा विचार बदलला, रावण जर का सकाळी पाया पडायला आला, तुम्ही देणार काय रावणाला? तुम्ही तर लंका बिभीषणाला दिली. बदलू शकतो रात्रभरात विचार, मुख्यमंत्री बदलतो, रावणाचा विचार का बदलणार? समजा रात्रभरात जर का रावणाचा विचार बदलला, रावण जर का पाया पडायला आला, तुम्ही देणार काय रावणाला? त्यावेळेस माझे रामप्रभूचे शब्द ऐका. प्रभूजी सांगता, हनुमान बिभीषण शरण आयो, किया लंका दान, हे सुनी रावण आयो, करूंगा अयोध्या दान. याला भगवान म्हणतात बरं. इच्छा नसतानाही कृपा करावी लागली, मध्यस्थी साधूने केली तर.
ओ मोरी भरोसबा सुनि हनुमंता, राम कृपा बिनी मिली नहीं संता.
राम सिया राम सिया राम जय राम, राम सिया राम सिया राम जय राम.
मोरी भरसोबा सुनि हनुमंता, ओ राम कृपा बिनी मिली नहीं संता।
वा वा, गोड. महाराज संतांनी मध्यस्थी केली तर भगवान परमात्म्याला कृपा करावी लागते. इच्छा नसती तरी कृपा करावी लागते, सांगितलं महाराज उदाहरण मी. बरं, याच्याकरता देवाने आपल्यावर कृपा केली पाहिजे, याच्याकरता संतांनीच मध्यस्थी केली पाहिजे, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आबा आपण मध्यस्थी केली तर लग्न सुद्धा जुळत नाही बरं. हो हो, मग मध्यस्थी करणारे संत असले पाहिजे. मग का हो महाराज तुम्ही म्हणतात त्या भगवान परमात्म्याची कृपा या जीवावर झाली पाहिजे, याकरता मध्यस्थी संताने केली पाहिजे, हरकत नाही. महाराज मध्ये संत कसे असतात तो पहिलं चरण.
सर्वभूती पाहे ओ एक वासुदेवा, सर्वभूती पाहे एक वासुदेवा.
जय हो, जय हो, टाळी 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 टाळी. हे जेवढे प्रेमाने गातात तेवढे तुम्ही प्रेमाने जांभळणे दिली पाहिजे, टाळी वाजवली पाहिजे बरं. कारण इथे मोठमोठी प्रेमाने गाणारे वाजवणारे माणसं मिळाली आपल्याला. नाही तर काही काही गायक म्हणतात आम्ही रागात गातो, अनुरागात गा राजा. देवाला प्रेम आवडतं आहे का नाही? सबसे ऊंची प्रेम सगाई, या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ नातं प्रेम.
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.
दुर्योधन का मेवा त्यागो, दुर्योधन का
मेवा त्यागो,
साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई.
सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन का मेवा त्यागो, साल विदुर घर खाई. सबसे ऊंची प्रेम सगाई. या जगामध्ये प्रेम हे सगळ्यात श्रेष्ठ नातं आहे महाराज. भगवान परमात्मा सुद्धा थोर प्रेमाचा भुकेला, हाचे दुष्काळ तयाला. महाराज दुर्योधनाच्या घरी 56 प्रकारचे भोग होते, ते भगवान परमात्म्याने स्वीकार नाही केला महाराज. आणि विदुराची बायको केळे खात असताना आतला गाभा स्वतःने खाल्ला आणि भगवान परमात्म्याला साली दिल्या, त्याचा सुद्धा स्वीकार केला महाराज साली.
विदुरा घरच्या वाचून गाण्या परमानंद झाला, मनमोहन मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला.
अलबेला. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदू झाला मनमोहन मुरलीवाला. महाराज प्रेम असलं तो भगवान परमात्मा उष्ट सुद्धा खातो आहे का नाही? शबरी मातेच्या घरचे बोरं खाल्ले यात नवलने, उष्टे बोरं खाल्ले हे नवले महाराज आहे का नाही? भगवान परमात्मावर प्रेम करावं लागतं. भगवान परमात्मा प्रेमाचा.